श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 19वा. श्री गणेशाय नमः. एकाग्र चित्ते करिता श्रवण, तेने होय दिव्य ज्ञान, त्या ज्ञाने परमार्थ साधन पंथ सुलभ होत असे. बोलणे असो हे आता वर्णू पुढे स्वामी चरित्रा. अत्यादरे श्रवण करिता सर्वार्थ पाहिजे निश्चय. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नामे नृसिंह सरस्वती, जयांची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्णा तटाकी क्षेत्रे पवित्र ती देखली त्यांनी समस्त. नाना योगाभ्यासी बहुत महासाधू देखले. करावे हठयोग साधन ऐसी इच्छा बहुत दिन. नाना स्थाने फिरून शोध करती गुरुजा. जपी तपी संन्यासी असंख्य देखले. ज्ञान तयांचे पाहिले कित्येकांचे चरण धरले. परी गेले व्यर्थचे. एके समयी अक्कलकोटी स्वामी दर्शनेच्छा धरुनी पोटी आले नृसिंह सरस्वती. महिमा श्रींचा ऐकोनी सन्मुख पाहुनी तयाला आज्ञा चक्र भेदांतला एक श्लोक सत्वर म्हटला, श्रवणी पडला तयांच्या. श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली त्यांची. स्मृती न राहिली देहाची, ब्रह्मरंध्री प्राणवायू. आश्चर्य करती सकळ जन. असो झाली या काही वेळ समाधी उतरोनी तत्काळ नृसिंह सरस्वती धावले. स्वामी पदांबुजावरी मस्तक ठेविले झटकरी. सद्गीत झाले अंतरी हर्ष पोटी न सामावे. उठोनी या करती स्तुती, धन्य धन्य हे यती मूर्ती. केवळ परमेश्वर असती रूप घेती मानवाचे. स्वामी कृपा आज झाली तेने माझी इच्छा पुरली. चिंता सकल दूर झाली कार्यभाग साधला. असो नरसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतोन येती. तेथेची वास्तव्य करती सिद्धी प्रसन्न जयाला. बहुत धर्म कृत्य केले दूरदूर कीर्ती गेली. काही दिवशी एकेवेळी अक्कलकोटी पातले. घेतले समर्थांचे दर्शन, उभे राहिले कर जोडून. झाले बहुत समाधान गुरुमूर्ती पाहुनिया. पाहुनी नृसिंह सरस्वतीची समर्थ बोलले त्या समयासी, लोकी धन्यता पावलासी वार योशिता पाळून. तियसी द्यावे सोडून तरीच श्रेष्ठत्व पावसी जने. मग सहजची सुरभुवनी अंती जासी सुखाने. ऐकोली समर्थांची वाणी आश्चर्य वाटले सकला मनी. नृसिंह सरस्वती स्वामी असोनी विपरीत केवी करतील. परी अंतरीची खून यती तत्काळ जाणून.
पाहो लागले अधोवदन, शब्द एक न बोलावे. असो तेव्हापासून सिद्धी दिधली सोडून येऊनी राहिले स्वस्थानी, धर्मकृत्ये बहु केली. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार, त्यासी ज्ञान साचार समर्थ कृपेने झाले. वासुदेव फडके ब्राह्मण थोर, ज्याची प्रसिद्धी सर्वत्र, इंग्रजी अंमलात अनिवार होऊनी बंड केले ज्याने. समर्थांची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता, ऐसे वाटले ज्याचे चित्ता दर्शना ते पातला. स्वकार्य चिंतोनी अंतरे खडक दिदले श्रींच्या करी. म्हणे मजवरी कृपा जरी तरी खडक हाती देतील. जाऊनी बैसला दूर, श्रींनी जाणले अंतर, त्याचे पाहुनी कर्म घोर राजद्रोह मानसी. लगबगे उठली स्वारी, सत्वर आली बाहेरी, तरवडाचे झाडावरी तलवार दिली टाकोनी. कार्य आपण योजिले ते शेवटा न जाये भले, ऐसे समर्थ दर्शविले म्हणून न दिले खडग करी. परी तो अभिमानी पुरुष खडग घेऊनी तैसेच आला परत स्वस्थानास, झेंडा उभरला बंडाचा. त्यात त्यासी यश न आले, सर्व हेतू निष्फळ झाले. शेवटी पारिपत्य भोगले, कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामीचे भक्त तात्या भोसले विख्यात, राहती अक्कलकोटात राजाश्रित सरदार. मायापाश तोडून दृढ झाले स्वामी चरणी, भजन पूजन निशिदिनी करिताती आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी, यमदूत दिसती दृष्टीसी मृत्यू समय पातला. पाहोनिया विपरीत परी श्रीचरण धडले झडकरी. उभा राहिला काळ दुरी नवल परी झाले, दीनवदन होऊनी दृढ घातली मिठी चरणी. तात्या करती विनवणी मरण माझे चुकवावे. ते पाहुणी श्री समर्थ कृता त्यासी काय सांगत, हा असे माझा भक्त आयुष्य याचे न सरले. पहिलं तो वृषभ दिसत त्याचा आज असे अंत, त्यासी ज्ञावे त्वा त्वरित स्पर्श याते करू नये. ऐसे समर्थ बोलले तोची नवल वर्तले. तत्काळ वृषभाचे प्राण गेले, धरणी पडले कलेवर. जन पाहुनी आश्चर्य करती, धन्यता थोर वर्णिताती, बैला प्रती दिधली मुक्ती, मरण चुकवले तात्याचे. ऐशा लीला असंख्य वर्णू जाता वाढेल ग्रंथ. हे स्वामी चरित्र सारामृत चरित्र सार मात्र येथे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत सदा परिसोत प्रेमळ भक्त 19वे अध्याय गोढा. श्रीरस्तु, शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ.